मोदींचा फोटो जातोय राव पूर्ण.
नाही जात.
जातोय ना.
थांबा ना भाऊ, तिकडे नाही थांबणार आहे. भाऊ आतमध्ये जातील.
मग भाऊंना सांग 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 भाऊंना भाऊंना सांग लवकर.
थांबा ना. भाऊ या साईडला.
थोडं राईट साईडला यायला सांग, राईट साईडला, राईट साईडला सांग.
राईट कसं काय? लेफ्ट साईडला यायचं.
लेफ्ट साईड.
तुम्ही या नाही तर या साईडला या. या इकडे, या इकडे, या इकडे. हा, या अजून इकडे. ओके.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. मागे महिलांनी केले नाही. तिकडे वरती बसलेले पारावरती मंदिराच्या दारात, इकडचे उजव्या हाताचे सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. स्टेजवरच्यांनी सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. मुठ्ठी घट्ट आवळा, एकदम मुठ्ठी आपली घट्ट आवळा. हात असे नाही दिसले पाहिजे, घट्ट आवळा. जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्रजी मोदी आप आगे बढ़ो, सचिन दादा आप आगे बढ़ो. सर्वप्रथम महात्मा बसवेश्वरांना नतमस्तक होतो. या ठिकाणी वळसंग गाव तसं ऐतिहासिक गाव आहे.
भाऊंच्या मागं लोक उभे आहेत त्या.
सोलापूरला भारतीय स्वातंत्र्यासाठी जे चार हुतात्मे झाले, यामध्ये मलप्पा हनशेट्टी मलप्पा धनशेट्टी हेही या सोलापूरचे, या वळसंग गावचे आहे. मी त्यांना अभिवादन करतो. त्यांनी या देशासाठी दिलेलं परमोच्च बलिदान ही भूमी कधीही विसरणार नाहीये. मी त्यांना नतमस्तक होतो. वळसंग गाव तसे ऐतिहासिक आहे. या गावामध्ये या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे गाव आहे. या ठिकाणी मंचावर उपस्थित महात्मा गांधींच्याही पदस्पर्शाने पावन झालेले हे गाव आहे. मंचावर उपस्थित आपल्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय तरुण तडफदार विकास पुरुष आमदार आदरणीय सचिन दादा, सोलापूर महापालिकेतला बुलंद आवाज, सोलापूर लोकसभेतील दीनदलितांचे नेते आदरणीय चंदन शिवे साहेब, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मुद्राम काका राठोड, या ठिकाणी उपस्थित युवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते महेशजी बिराजदार, मल्लिकार्जुनजी तसेच पंडितजी कोटे, रमेशजी क्षीरसागर, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले जिल्हा परिषद सदस्य बाराचारी साहेब, गावातील सर्वच नेते, मंचावरील सर्व सरपंच, या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामपंचायत सदस्य आणि वळसंग परिसराच्या कानाकोपऱ्यातून गावातील सगळ्या भागातून उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, युवक कार्यकर्ते बंधूंनो, आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में ना सही तेरे सीने में सही, हो कहीं भी, लेकिन ये आग जलनी चाहिए, ये आग जलनी चाहिए. मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिली ही अशी निवडणूक आहे. या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होतीये. मित्रांनो मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी ही निवडणूक धर्म आणि अधर्म यामधली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये ज्या मोदीजीने पाचशे वर्षाचा त्या ठिकाणी अयोध्यामध्ये असणारा कलंक पुसून टाकला आणि हिंदुस्थानच्या या ठिकाणी एकशे वीस कोटी जनतेच्या हृदयातला प्रभू राम, या रामाचं भव्य मंदिर बांधलं, त्या काळामध्ये ही निवडणूक होती. मित्रांनो, आपलं भाग्य, आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आपण राम राम म्हणायचो, रामकृष्ण हरी म्हणायचो, परंतु प्रभू रामाचं मंदिर नव्हतं. प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं भाग्य आपल्याला भेटलं. आपण सगळेजण भाग्यशाली आहोत. मित्रांनो, या देशामध्ये काँग्रेसने काय केलं आपण जर पाहिलं, त्या ठिकाणी नेहरूंनी नेहरूंनी पासून जर आपण पाहिलं, नेहरू पासून राहुल गांधी पर्यंत या देशामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती कधी निवडणूक लढवली नाही. आपण जर पाहिलं तर नेहरू सुद्धा म्हणायचे मला गरिबी हटवायची, त्यांची लेक इंदिरा गांधी सुद्धा म्हणायच्या मला गरिबी हटवायची, राजीव गांधी सुद्धा म्हणायचे मला गरिबी हटवायची, परंतु नरेंद्र मोदींना जन्म घ्यावा लागला, पंतप्रधान व्हावं लागलं, तेव्हा कुठे या देशातील गरिबांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. मित्रांनो मित्रांनो ही निवडणूक या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य परिवारात जन्माला आलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेला कार्यकर्ता ही निवडणूक धनदांडगे असणाऱ्या माजी मुख्यमंत्र्याच्या राजकन्येच्या विरोधात निवडणूक लढवतोय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, ही निवडणूक राम सातपुते विरोधात शिंदे अशी निवडणूक नाहीये. ही निवडणूक नरेंद्र मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी ही अशी निवडणूक आहे. मित्रांनो आपल्या सगळ्यांना सांगतो मित्रांनो, या देशामध्ये जेव्हा केव्हा राष्ट्रभक्तीचा विषय येतो, दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये आपण रोज बातम्या ऐकायचो, पुण्यातील जर्मन बेकरीमध्ये बॉम्बस्फोट, मुंबईतल्या ताज हॉटेलवर हल्ला, चेन्नईमध्ये बॉम्बस्फोट, हैदराबादमध्ये बॉम्बस्फोट. हे सगळं होत असताना काँग्रेसचे नेते तोंडावर बोट ठेवून शांत बसायचे. परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर या देशाचा त्या ठिकाणी राजकीय देशाच्या राजकारणाने दिशा बदलली आणि या देशाची राज या देशाचं राजकारण राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती याला परमोच्च स्थान देण्याचं काम प्रधानमंत्री मोदींनी केलं. दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट झाले नाही आणि जर झालेच तर घरात घुसून ठोकायचं काम नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाच्या नंतर केलं. मित्रांनो मित्रांनो या देशामधील माय मावल्यांना त्या ठिकाणी सन्मानाचं स्थान देण्याचं काम वेळोवेळी भारतीय जनता पार्टीने केलं. आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलो मित्रांनो, ही निवडणूक आपण जर पाहिलं तर काँग्रेसच्या उमेदवाराला एम I एमचा पाठिंबा आहे, काँग्रेसच्या उमेदवाराला ओवेसीचा पाठिंबा आहे, काँग्रेसच्या उमेदवाराला त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या शक्तीचा पाठिंबा आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आपण सगळ्यांना ताकदीने राहावं लागेल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज भरताना आम्ही भाजपाचा झेंडा घेऊन गेलो, आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा घेऊन गेलो, आम्ही आरपीआयचा झेंडा घेऊन गेलो, आम्ही राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन गेलो, आम्ही त्या ठिकाणी रासपाचा झेंडा घेऊन गेलो. पण काँग्रेसवाल्यांनी काय केलं मित्रांनो, काँग्रेसवाल्याने फॉर्म भरायला घेऊन जाताना त्या ठिकाणी हिरवे झेंडे नाचवले. मित्रांनो, या सगळ्याचं उत्तर द्यावं लागेल ना, आपल्या सगळ्यांना ताकदीने उत्तर द्यावं लागेल. येत्या काळामध्ये मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्याला मिळून त्या ठिकाणी या देशाचा विकास झाला पाहिजे. अक्कलकोट तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं दोन हजार चौदा पूर्वी तर रस्त्याची चाळण झाली होती, रस्ते नव्हते, अनेक प्रश्न प्रलंबित होते. परंतु सचिन दादा सारखा एक तडून तडफदार आमदार या अक्कलकोट तालुक्याला तुम्ही सगळ्यांनी दिला. त्यानंतर या अक्कलकोट तालुक्याच्या रस्त्याची अवस्था बदलायचं काम या ठिकाणी आपल्या आमदारांनी केलं. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण त्या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे समोरच्या उमेदवाराला. समोरचा उमेदवार म्हणतो किंवा ते म्हणतात, जेव्हा जेव्हा त्यांनी तीन निवडणुका लढवल्या, शिंदे साहेबांनी निवडणूक लढवली, या दक्षिण मधून आमदार होते, काय केले या दक्षिण मध्ये? आनंदरावजी देवकाते साहेबांना त्या ठिकाणी राजीनामा द्यायला लावून स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं म्हणून होतं म्हणून त्या ठिकाणी उभा केलं आणि या शिंदे साहेबांनी मोहिते पाटलाशी साटलोट करून आनंदराव देवकातेंचा पराभव या मातीत केला. इथली जनता कधीही हे विसरणार नाहीये मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीला जाताना आपण विचार करायचा आहे.
कवडीमोल भावाने त्या ठिकाणी बोरामणीमधील शेतकऱ्याच्या जमिनी घेतल्या. पहिली निवडणूक लढवली विमान उडवतो म्हणून, दुसरी निवडणूक सुद्धा विमान लढवतो उडवतो म्हणून लढवली, तिसरी निवडणूक सुद्धा लढवली, पत्नीला सुद्धा त्या ठिकाणी उभा केलं, ते सुद्धा विमान उडवतो म्हणून. मित्रांनो, सोलापूरकर हे कधी विसरणार नाही. या मातीमध्ये या मातीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून ही माती तहानलेली होती विकासासाठी. या स्पेशली या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये काही केलं नाही. यांना राज्याचा मुख्यमंत्री केलं, यांना राज्यपाल केलं, गृहमंत्री केलं, परंतु या अक्कलकोट तालुक्यासाठी काय केलं किंवा या अक्कलकोट विधानसभा दक्षिण तालुक्यासाठी काय केलं याचं एक उदाहरण सांगावं. या विधानसभेमध्ये सचिन दादाने जवळजवळ हजार कोटी रुपयाचा निधी रस्त्यांसाठी आणला. ठरवलं तर मुख्यमंत्री काही करू शकतात, परंतु दुर्दैवाने यांनी काही केलं नाही. आता म्हणतात लेकीसाठी मतदान करा. मित्रांनो, सोलापूर लोकसभेतील जनतेने ठरवलंय की आम्हाला शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेत पाठवायचंय, बरोबर ना? मित्रांनो, तुमच्यासारख्याच घरात जन्माला आलोय, तुमच्या सारखाच राहिलोय, तुमच्यासारखा जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय, कॉन्व्हेंट शाळेत शिकलेला हा राम सातपुते नाहीये. सामान्य परिवारात जन्माला आलोय, संघर्षाने आलोय. माझे आई वडील आमदार, खासदार, राज्यपाल, गृहमंत्री, माझे मुख्यमंत्री नव्हते. माझे आई वडील एक ऊसतोड कामगार होते आणि त्यांच्या घरात माझा जन्म झालाय. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपण विकासाच्या बाजूने मतदान करायचंय. या निवडणुकीमध्ये मोदीजींनी जे काम केलं, मी काल परवा दादा त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातल्या एका गावामध्ये गेलो होतो. एक पंच्याहत्तर वर्षाच्या आजी आल्या, हात थरथर कापत होते, काडी पेटवली आणि त्या ठिकाणी पंचारती पेटवली आणि माझं औक्षण केलं, मला ओवाळलं. ओवाळत असताना त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. जवळ त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचे पती, तेही अतिशय वयोवृद्ध होते, त्यांनी माझं ज्यावेळेस मला ओवाळलं त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मी म्हणलं, आजी तुम्ही का रडताय? दादा तुम्हाला सांगताना या ठिकाणी मला त्या आजींचा चेहरा डोळ्यासमोर उभा राहतोय. अतिशय वयोवृद्ध असणाऱ्या आजी ज्यावेळेस मला ओवाळत होत्या त्यावेळेस हात थरथर कापत होते, डोळ्यातून पाणी येत होतं. त्यांनी त्यांच्या कमरेच्या कमरेच्या पिशवीतली दहा रुपयाची नोट काढून माझ्या हातावर दिली. मी म्हणलं, आजी का देताय मला दहा रुपये? आजी म्हणल्या, मी एक वर्षापूर्वी ते जे मंदिर दिसतंय ना, त्या मंदिराच्या चावडीमध्ये आम्ही दोघं पती पत्नी राहायचो, आम्हाला घर नव्हतं. हे घर आहे ना, तुम्ही मोदीकडून आलाय ना? म्हणलं, हो मोदींकडून आलोय. मला सांगितलं पोरांनी, म्हणे तुम्ही मोदीकडून आलाय, हे घर आहे ना घर, हे घर मला मोदींनी दिलंय म्हणून मी तुम्हाला दहा रुपये देते.
मित्रांनो, हे प्रेम या देशातील यापूर्वीच्या कुठल्याही पंतप्रधानाला भेटलं नाही. या देशामध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, या देशामध्ये नेहरू पंतप्रधान झाले, इतकंच काय तर इंदिरा गांधींचा मुलगा राहुल राजीव गांधी सुद्धा पंतप्रधान झाले, सोनिया गांधी सुद्धा त्या ठिकाणी रिमोट कंट्रोलने हा देश चालवायचे. परंतु या देशामध्ये जितकं प्रेम मोदीजींना भेटलंय तितकं प्रेम या देशामध्ये ना इतिहासामध्ये आणि भविष्यामध्ये सुद्धा कुणाला दुसऱ्याला भेटणार नाही मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा या सोलापूर लोकसभेची निवडणूक लढवतोय, एक सामान्य परिवारातून आलेला मुलगा निवडणूक लढवतोय, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन मी जन्मलेलो नाहीये, परंतु तुमच्या सगळ्यांचे दुःख, शेतकऱ्याचे दुःख, सामान्यांचे दुःख जाणणारा एक कार्यकर्ता निवडणूक लढवतोय, जो संघर्षाने इथं आलाय. माझ्या आई वडिलांनी ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा लढवलेली नाहीये, एक कार्यकर्ता म्हणून मी निवडणूक लढवतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, मी माळशिरस तालुक्याचा आमदार म्हणून दादा तीन हजार लोकांचे त्या ठिकाणी गोर गरीब लोकांचे मी मोफत ऑपरेशन केले, अनेकांचे अश्रू पुसायचं काम केलं. दादांनी जसं या तालुक्यात काम केलंय तसं मी त्या ठिकाणी माळशिरस तालुक्याचा सेवक म्हणून मागच्या पाच वर्ष काम केलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद देऊन एक धनदांडगे, एक राजकन्या, माजी मुख्यमंत्र्याची मुलगी याच्या विरोधात माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही लोकसभेत पाठवा. तुम्हाला मी वचन देतो, येत्या पाच वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याला मी पुढे पंचवीस वर्ष घेऊन जाईल आणि या सोलापूरचा विकास करेल, हा मी तुम्हाला शब्द देतो. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी येत्या सात तारखेला कमळ चिन्हासमोर जे तीन नंबरला बटन आहे, या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. मित्रांनो, परवा दिवशी एकोणतीस तारखेला सोमवारी हिंदुस्थानचे पंतप्रधान जगाला त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं जे करतायत ते नरेंद्रभाई मोदी एकोणतीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता सोलापूरच्या होम मैदानावर आपल्या सगळ्यांना भेटायला येत आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी एकोणतीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता होम मैदानावर यावं आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा हिंदुस्थानचं पंतप्रधान होण्यासाठी शुभेच्छा द्यायला यावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामभाऊ या.